श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज अक्कलकोटवरून स्वामी समर्थांचा हा पवित्र दैवी संदेश तुमच्यापर्यंत येणे हे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. स्वामी भक्तांनो, आजचा हा क्षण तुमच्यासाठी विलक्षण आशीर्वाद, तुमच्या नवीन प्रवासासाठी तुम्हाला आशीर्वादाने भरलेले चमत्कार घेऊन देण्यात येत आहे. हा पवित्र संदेश पुढील काही मिनिटे मनावर ताण तणाव कमी करणारा, संघर्ष कमी करणारा आणि स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करणारा आहे. तेव्हा लक्षपूर्वक पुढील काही मिनिटे या संदेशासोबत हा संदेश स्वीकार करा. देव म्हणतात, आजचा क्षण तुझ्यासाठी विलक्षण आहे. तुझी आध्यात्मिक प्रगती जागृत करण्यासाठी देवाने तुला निवडले आहे. तू एक पवित्र आत्मा आहेस. तुझ्यातील सर्व काही जे त्रासदायक आहे ते या क्षणापासून मी माझ्या आशीर्वादाने दूर करू इच्छितो. आज तुला माझे दर्शन घडत आहे कारण तू पुण्यवान आहेस. म्हणूनच आज तू या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहेस. बाळा, श्रद्धेने पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकल्यास तुझ्या आयुष्यातील सर्व काही त्रास येणाऱ्या 21 दिवसात दूर करणारे आशीर्वाद आणि अडथळे समाप्त करणारे काही असे चमत्कारिक आशीर्वाद मी तुला प्रदान करणार आहे, ज्यामुळे तुझ्या भक्तीत तू अंतर ठेवू नकोस. नामस्मरण तुझ्याकडून जितके होईल तितके विश्वासाने करत राहा. जे कोणी तुला नकारात्मक दृष्टीने पाहत आहेत तिथे तिथे तुझ्या स्वामींची दृष्टी आहे हे जाणून आपले कर्म करत पुढे चालत राहा. मला तुझी मदत करायची आहे, ती तुला स्वीकार असल्यास होय म्हणून स्वीकार कर. कधीकधी तुला वाटेल की तू एकटा आहेस, पण बाळा, स्वामी तुझ्या अवतीभोवती आहे. जर तू हे मानून आज हा संदेश संपूर्ण ऐकशील तर मी तुझ्या अवतीभोवती आहे, तुला दिव्य संरक्षण प्रदान करत आहे असे जाणवेल. पुढील काही दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या अशा गोष्टींसाठी तयार केल्या जाणार जिथे तुम्ही रोज आनंदाने, उत्साहाने आपले कार्य पूर्ण कराल. मला तुमच्यासाठी जे काही करायचे आहे ते प्रत्येक दिवसात घडत राहणारे आहे. तुम्ही नामस्मरण सुरू ठेवा, तुमच्या शक्यता वाढवल्या जातील. शांत राहा, काही कुजबुजू नका. मनातल्या मनात तुम्ही जे काही कुजबुजता ते माझ्यापर्यंत येते.
कधीकधी शांत राहा आणि दिव्य परमेश्वराचा हात तुमच्या मस्तकावर ठेवलेला आहे याचा दिव्य अनुभव घ्या. या प्रत्येक क्षणात मी तुमची मदत करणार आहे. तुम्हाला जे काही हवे आहे ते कुठूनही लुबाडून घेण्याची आणि हेरावून घेण्याची तुम्हाला कधीही आवश्यकता पडणार नाही, कारण मी ते तुमच्यासाठी सहजतेने उपलब्ध करून देईन. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, कारण परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. आज जे काही तुम्हाला अवघड वाटत आहे ते उद्या सहज शक्य होईल, कारण माझे आशीर्वाद आणि तुमच्यासाठी निर्माण केल्या जाणाऱ्या संधीतून हे सर्व काही शक्य होईल. येणारे काही दिवस तुमच्यासाठी लक्षात ठेवण्यासारखे असतील. तुम्ही फक्त परमेश्वराचे प्रिय बाळ आहात. तुमच्या हातून घडणारे प्रत्येक कर्म ध्यानपूर्वक करा, लक्षपूर्वक करा. त्यात कधीही तुमच्याकडून कुणाचा अपमान होऊ देऊ नका. निर्मळ मनाने, स्वच्छ मनाने परमेश्वराची भक्ती करा. जे कार्य करत आहात त्यात अधिक मन लावा. स्वतःला खंबीर ठेवा, कारण कधीकधी तुमच्या अवतीभोवती असणारे, तुमचे समर्थन करत दाखवणारे तुमचा विरोध करू शकतात. मग त्यावेळेस डगमगायचे का, घाबरायचे का, भीतीने मागे सरायचे का? तर याचे उत्तर नाही. कारण ही वेळ कठीण असू शकते, पण तुमच्यासाठी अशक्य नाही. कारण जे काही लोक तुमच्यासाठी अशक्य निर्माण करू इच्छितात त्यांना परमेश्वराच्या स्वाधीन करा. ज्या काही गोष्टी तुम्हाला कठीण वाटतात त्या परमेश्वराच्या स्वाधीन करा आणि जे काही सहज आणि सोपे आहे ते स्वीकार करत पावले उचलत पुढे चालत राहा, कारण देव तुमच्या पाठीशी उभा आहे याचा अनुभव तुम्ही या दिवसात करणार आहात. मला तुमची मदत करायची आहे. तुम्हाला ती स्वीकार करायची असल्यास होय देवा, मला तुमची मदत स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही जिवंत आहात, तुम्ही आनंदित आहात, तुम्ही उत्साहित आहात, म्हणून आज तुम्ही हा संदेश ऐकत आहात, कारण देवाची कृपा तुमच्यापर्यंत पोहोचली आहे या संदेशाच्या माध्यमातून. जिवंत असणे म्हणजे फक्त मनाने, शरीराने नाही, तर ऊर्जावान असणे, आपल्या मनात चांगले विचार करणे, एखाद्याबद्दल चांगली अशी भावना ठेवणे ज्यामुळे स्वतःचेही कल्याण होईल आणि दुसऱ्याचेही कल्याण होईल, अशी नितळ भावना ठेवणे. यामुळे तुम्ही अधिक ईश्वराचे प्रिय होता. ईश्वराचे प्रिय बाळ होण्यासाठी अधिक काही करण्याची आवश्यकता नाही, तर जी कर्म दिली आहेत त्या कर्मात उत्तम करत राहणे आनंदी मनाने ते सर्व काही स्वीकार करणे, फक्त एवढेच तुमच्यावर दायित्व आहे. जर तुम्ही हे पूर्ण केले तर मनातील श्रद्धा वाढेल, मन शांत होईल आणि ईश्वराचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. परमेश्वरी कृपा काय आहे जर तुम्ही हे जाणून घेऊ इच्छिता तर स्वतःच्या कर्मात अधिक मन रमवा. कर्म करत पुढे चालत राहा. परमेश्वर प्रत्येक ठिकाणी तुमच्या सोबत आहे याची जाणीव तुम्हाला त्या प्रत्येक क्षणात होईल, कारण त्याची मदत तुम्हाला मिळत राहील. या संदेशाला जर तुम्ही ऐकत आहात, तुम्ही भाग्यशाली आहात, स्वामींचे प्रिय बाळ आहात. परमेश्वर तुम्हाला मदत करायला आले आहेत. स्वामींचा हा दिव्य पवित्र तेजस्वी संदेश जिथे कुठे ऐकला जात आहे तिथे भगवंत तुमचे सर्व काही विघ्न हरो, तुमच्या सर्व काही सुखांना वाढवो आणि स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक चांगल्या इच्छेला पूर्ण करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. पवित्र परमेश्वराला आठवून ते मागा जे तुम्हाला हवे आहे, कारण तो देता आहे, करता करता आहे. जे जे तुम्ही मागाल ते मिळत राहील. स्वामी कृपा अवश्य होईल. जर तुम्ही श्री स्वामी समर्थ अक्कलकोट यांच्या प्रेमात आशीर्वादात आहात तर आत्ताच श्री स्वामी समर्थ हा दिव्य पवित्र मंत्र कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊली अखंड तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत राहो. तुमच्या अडीअडचणी, त्रास, दुःख, वेदना सर्व काही स्वामी हरण करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. जर तुम्हाला तो आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुम्हाला, तुमच्या मुलाबाळांना सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. सर्व काही निरंतर या विश्वात काही घडत आहे. जेव्हा जेव्हा देव पवित्रता वर्षाव करतो तेव्हा तेव्हा त्या वर्षावाखाली आपण असावे अशी प्रार्थना करा, कारण या वर्षावात देवाचे आशीर्वाद असतील, ते दिव्य स्वरूपात आपल्याला प्रत्येकाला मिळतील याची कल्पना करा आणि त्या आनंदात राहा. देवाचे दिव्य तेज सर्वांवर पसरत राहो. देवाचा दिव्य आशीर्वाद सर्वांवर पसरत राहो. सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.